नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काल दिनांक डिसेंबर चोवीस डिसेंबरपासून महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे येण्यास सुरू झाले आहेत. ज्या महिलांचे आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नव्हता त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये मागील हप्ते आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता असे मिळून सर्व सात हप्ते सहा हप्ते त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये अजून पैसे आले नाहीत त्यांनी काळजी करण्याची गरज नाही. माननीय मंत्री आदित्य तटकरे यांनी माहिती दिल्यानुसार पुढील चार पाच दिवसामध्ये सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत.